नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. ठाकरेंना रामराम करत आणखीन एक बडा नेता वळणार शिंदे गटात. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. मागील काही दिवसापासून राज्यात ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू आहे. ठाकरे गटाला खिंडार पाडून अनेक आजी माजी आमदार खासदार शिंदे गटात जातील अशा चर्चा सुरू आहे. त्याच अनुषंगाने ठाकरे गटाला गळती देखील लागली आहे. मुंबई, ठाण्यासह कोकणातील अनेक नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते ठाकरेंची साथ सोडत आहेत. दरम्यान ठाकरे गटाचा कोकणातला महत्त्वाचा मोहरा वैभव नाईक हे देखील शिंदेच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. ते ठाकरेंना रामराम करून शिंदे गटात जातील अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. एकीकडे ठाकरेंची साथ सोडण्याची चर्चा सुरू असताना वैभव नाईक यांनी शिंदे गटातील प्रवेशाबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. शिवजयंती दिवशी त्यांनी शपथ घेत मोठा खुलासा केला. आम्ही गद्दारी करणार नाही, कायम uddhav thackeray यांच्यासोबत प्रामाणिक राहू असं वक्तव्य वैभव नाईक यांनी केलं आहे. त्यावेळी त्यांनी शिवजयंतीनिमित्तही शपथही घेतली. राज्यातील ऑपरेशन टायगरबाबत विचारला असता वैभव नाईक म्हणाले, आम्ही गद्दारी करणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात काही लोकांनी गद्दारी केली होती, पण शिवजयंतीच्या निमित्तानं आम्ही ही शपथ घेतो की आम्ही गद्दारी करणार नाही, कायम uddhav thackeray यांच्यासोबत प्रामाणिक राहू. शिवसेना फुटीच्या वेळीही आम्हाला ऑफर आल्या होत्या, पण त्या ऑफर आम्ही नाकारल्या होत्या. आमचा जरी नुकसान झालं असलं तरी आम्हाला त्याचा अभिमान आहे. आता ऑफर आली नाही, पण अशी ऑफर आली तरीही ती नाकारू असं वैभव नाईक पुढे म्हणाले. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.